नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai Watch. Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या वतीने महालक्ष्मी रेसकोर्स मैदानावर भव्य धम्मदीक्षा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने मुंबईत ठिकठिकाणी धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते. या धम्मदीक्षा सोहळ्याला जागतिक धम्मगुरू दलाई लामा यांची प्रमुख उपस्थिती आहे. या संदर्भात रिपब्लिकन पक्षाचे दक्षिण मुंबई सरचिटणीस शिरीष चिखलकर यांनी पत्रकार महादू पवार यांच्याशी बोलताना धम्मदीक्षा सोहळ्याची माहिती दिली.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम करत असताना तमाम आंबेडकर अनुयायांना मी जाहीर आवाहन करतोय, या ठिकाणी उद्या सोळा तारीख दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजता रेसकोर्स मैदानावर आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला माहितीच आहे, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर रोजी एकोणीसशे छप्पन रोजी दीक्षा दिली. लाखोच्या संख्येने दीक्षा देत असताना त्या नागपूर भूमीवर त्याचवेळी बाबासाहेबांनी सांगितलं होतं की दुसरी धम्मदीक्षेचा कार्यक्रम हा रेसकोर्स मैदानावर घेण्यात येईल, तोही सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी. परंतु आपल्या सर्वांचं दुर्भाग्य की सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यांच्या संकल्पनेतून असलेला हा जागतिक धम्मदीक्षा सोहळा आणि धम्म परिषद ही त्यावेळी काय होऊ शकली नाही. परंतु रामदासजी आठवले असतील, राहुल बाऊजी असतील, यांच्या माध्यमातून दोन हजार सातमध्ये लक्ष्मण माने यांच्या सर्व समाजातील पोतराज समाज असेल किंवा आणखीन समाज असेल आणि त्याच्या त्या कार्यक्रमामध्ये आदरणीय गोयंका गुरुजी त्या ठिकाणी त्यांच्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून दोन हजार सात साली सर्वांना ध धम्मदीक्षा दिली. हाच कार्यक्रम बाबासाहेबांच्या संकल्पनेतील कार्यक्रम पुढे नेण्यासाठी आठवले साहेब सातत्याने झटत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून बाबासाहेबांच्या संकल्पनेतून जी धम्मदीक्षा, जी धम्म परिषद होणार आहे ती उद्याच्याही सोळा तारखेला दोन हजार तेवीस रोजी होणार आहे, तेही चार वाजता. आपण या धम्मक्रांतीचे सर्व पाईक आहोत. या धम्म परिषदेला, या धम्म दीक्षा सोहळ्याला उपस्थित राहून या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार होऊया. जय भीम.
आपल्या जिल्ह्यामध्ये हा धम्म सोहळा होतो आहे का, कसं वाटतं तुम्हाला जिल्ह्याचं?
या जिल्ह्यामध्ये धम्म सोहळा होत असताना दक्षिण मुंबई जिल्ह्यातच नव्हे की संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचे ठिकठिकाणी कोणी धम्मरथ काढला आहे, कोणी गाडीवर आपण या कार्यक्रमाची जाहिरात करून प्रचार प्रसार आणि प्रचार करतायत. याचा एक भाग म्हणून दक्षिण मुंबई जिल्ह्यातून आदर अध्यक्ष संजयजी पवार आणि मी स्वतः सेक्रेटरी हे एक टॅक्सी घेऊन या धम्मदीक्षेच्या कार्यक्रमाची ठिकठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी आपली वस्ती आहे त्या त्या ठिकाणी आम्ही तो रथ फिरवून त्याचा प्र प्रचार करतो आहे आणि या जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे असे आम्ही सर्वांना आवाहन करतो आहे. महालक्ष्मीच्या जवळच असलेलं रेसकोर्स मैदान हे चालत जरी गेलं तरी त्या रेसकोर्स मैदानावर आपण पाच ते सात मिनिटात पोचू. मी पुन्हा एकदा काही लोक बस करणार आहे, टॅक्सी करणार आहे, काही लोक हातात धम्मध्वज घेऊन पायी चालत येणार आहे. त्या सर्व माझ्या भीम अनुयायांचं, भीम बांधवांचं, बंधू भगिनींचं त्या ठिकाणी दक्षिण मुंबईच्या वतीनं स्वागत करणार आहोत. एवढंच आजच्या क्षणी सांगू शकतो. जय भीम.